दुचाकी वाहन अपघातापासून आपली आणि आपल्या प्रियजनांची कशी सुरक्षा करावी हे आपण बघूया. भारतामध्ये दर तासाला 15 दुचाकी वाहन अपघात होतात आणि या अपघातामध्ये दरवर्षी हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागतो. तर या अपघातापासून वाचवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय काय आहेत ते आपण बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे हेल्मेट वापरणे. हेल्मेट आपल्या डोक्याचं रक्षण करते आणि गंभीर अपघातांमध्ये जीवन वाचवू शकते. ट्रॅफिकचे नियम आणि सिग्नल पाळा. लाल दिव्यावर गाडी थांबवा, झेब्रा क्रॉसिंगवरती पायी चालणाऱ्यांना वाट द्या आणि वळण घेतेवेळी इंडिकेटर वापरा. हे छोटे छोटे इलाज आपल्याला मोठ्या अपघातांपासून वाचवू शकतात. आपल्या लेनमध्ये राहा, अचानक लेन बदलू नका आणि सुरक्षित अंतर ठेवा दुसऱ्या गाडीपासून, जेणेकरून आपल्याला ब्रेक लावता येईल. मोबाईल वापरणे, कानात हेडफोन्स घालणे हे नको. दारूचे सेवन हे आपलं डोक्याचं नियंत्रण कमी करते आणि त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्याचप्रमाणे हा कायदेशीर गुन्हा आहे. तुम्ही आत्ता सध्याची काय काय प्रकरणं चालली ते बघतातच आहे. धोकादायक ओव्हरटेकिंग करू नका. ओव्हरटेक करणे हे अतिशय रिस्की असू शकतं, त्यामुळं आपण आजूबाजूच्या लोकांचा विचार करा. आपल्या दुचाकीची नियमित देखभाल करा. ब्रेक, टायर्स आणि लाईट हे सर्व वेळोवेळी तपासा. अशा साध्या साध्या तपासण्या जर केल्या तर अपघातांची शक्यता खूप कमी होते. तर मित्रांनो, हे उपाय पाळून आपण सुरक्षित राहू शकतो आणि आपल्याला आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.